पतीने पत्नीची हत्या केली किंवा पत्नीने पतीची हत्या केली अशा अनेक घटना आपल्याला कानावर सतत पडत असतात. पुण्यातील तरुणीची बेंगलोरमध्ये निर्घृणपणे हत्या करण्यात आली. मृतदेहाचे तुकडे करून नराधम पतीने ते सुटकेसमध्ये भरले आणि तेथून फरार झाला. अशा एक ना अनेक घटनांमुळे अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. यातच आता अकोला जिल्ह्यातून देखील एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तहसील कार्यालयात अंतर्गत कार्यरत तलाठी शिलानंद तेलगोटे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. व्हॉट्सअप स्टेटस ठेवून तेल्हारा येथील असलेल्या MIDC मध्ये शिवानंद तेलगोटे यांनी गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलंय. व्हॉट्सअपवर ठेवलेलं स्टेटस जेव्हा चेक करण्यात आलं तेव्हा सारेच हादरले. पत्नीच्या सतत त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचं स्टेटसमध्ये नमूद करण्यात आलं आहे. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी तेल्हारा येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवला आहे. पत्नीला मृत्यूनंतर आपला चेहरा पाहू न देण्याची विनंती देखील या स्टेटसमध्ये केलेली आहे. पत्नीने आर्थिक आणि मानसिक छळ केल्याचा या स्टेटसमध्ये आरोप करण्यात आला आहे. मृत्यूपूर्वीच त्यांनी मृत्यूपत्र लिहित संपूर्ण संपत्ती आपल्या मुलाच्या नावे केले. त्यांनी आपल्या व्हॉट्सअपवर स्टेटस काय लिहिलं होतं सविस्तर जाणून घेऊयात. मी श्री शिलानंद माणिकराव तेलगोटे, वय 39, राहणार तेल्हारा, शाहूनगर, गाडेगाव रोड, तेल्हारा. मी दिनांक 30 मार्च 2025 रोजी आत्महत्या करत आहे. माझ्या मृत्यूला जबाबदार माझी पत्नी प्रतिभा तेलगोटे ही असून ती मला माझ्या मुलांसमोर अश्लील शिव्या देते आणि मला वारंवार फाशी घे असं सांगते. माझे पैसे तिचा भाऊ श्री पवीन गायबोलेकडे असून त्यांना शेतीसाठी मी काही रक्कम दिली होती. सदर रक्कम मी तलाठीकडून काढली असून त्याचं व्याजासह रक्कम देणं अपेक्षित आहे, कारण माझ्या पगारातून ती रक्कम कट होत आहे. माझा मृत्यू झाल्यास माझी शेवटची इच्छा आहे की माझं पोस्टमार्टम होईल तेव्हा माझा चेहरा माझ्या पत्नीला दाखवू नये, कारण आज 5 दिवस झाले मी जेवण केलेलं नाही. माझा चेहरा माझ्या पत्नीला सोडून कोणीही पाहिलं तरी चालेल, असं शिलानंद तेलगोटे यांनी आपल्या व्हॉट्सअपच्या स्टेटसमध्ये ठेवलं होतं.